फुगलेली पोळी खाल्ली पण मी जशीच्या तशीच राहिली. बुडबुड गागरी म्हण, बुबू गागरी ढोकळे.
आता ते मध्ये जाता ग बाय.
नाही नाही. गजानन महाराज की जय. सो गाईस, चला ढोकळे तयार झालेले आहे. नमस्कार, मी काजल, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे journey with Vedankur. So good morning सगळ्यांना. आणि सकाळी सकाळी खूप छान वाटतंय, मात्र काहीतरी चुकल्यासारखं वाटून राहिलं आहे, कारण रोज सकाळी 5:30ला काकडा आरती होत होती, त्यामुळे आवाज कानावर येत होते. 9 वाजता पुन्हा कीर्तनाला कथा सांगायला ते सुरुवात करायचे, त्यामुळे छान वाटायचं. आणि आज आहे ना आपल्या जास्वंदाला 6 फुलं आलेली आहेत, 6. इतकं मस्त आहे. किती दिवस जास्वंदाचं झाड आमचं वाढायलाच तयार नव्हतं, मात्र आता त्याला गायींपासून आम्ही प्रोटेक्ट केलेलं आहे जरा, त्यामुळे आमचं सुंदर जास्वंदाचं झाड छान बहरलेलं आहे, छान फुलं येतात. आणि आत्ता मी तुम्हाला ना टमाटे दाखवणार आहे. सो 3 टमाटे आले छोटे छोटे, खूप मस्त आहे. आणि हे बघून, हे पिवळे जे फुलं आहेत ना मोहरीच्या झाडाचे, आणि 3 टमाटे आलेले, ते वाकून गेले वाटतं, त्याला व्यवस्थित करायला सांगावं लागेल शंभूच्या पप्पांना.
वाढदिवसानिमित्त पुरणपोळी, आंब्याचा रस, बटाट्याची भाजी,
गाईज,
कोण रे?
पोळी, कुरडई, पापड अरे वा, खाणार आहे.
बोलणं बघा तेव्हा कसं होतं,
मला तर आंब्याचा रस, पुरणाची पोळी फारच आवडते.
2 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे.
2 वर्षापूर्वीचा मुलीच्या वाढदिवसाचा. हे पाहिजे बंद करून टाकला व्हिडिओ.
हे पण बंद करून टाकला याने.
काय रे डुबऱ्या, चालू कर.
चालू कर, चालू कर.
अरे वा, पोळी किती मस्त फुगली तुझी.
पण मी काही फुगली नाही,
आणि मस्त तूप पण लावलं त्याला.
काजलने फुगली, पोळी फुगून गेली.
पोळी फुगली बिचारी, फुगलेली पोळी खाल्ली, पण मी जशीच्या तशीच राहिली.
तूप लाव. हा,
काय म्हणतो शंभू?
शंभू काय आहे
पुरणपोळीवर तूप मस्त.
शंभू तुझी आई फुगेल का रे कधी?
असायलाच पाहिजे.
आता म्हणे वा.
हे? काय बघतात हे बघ काय काय.
हे बघा, स्वयंपाक रेडी आहे.
अरे बाप रे, आबोलीचा वाढदिवस असा काहीच.
पुरणपोळी, आंब्याचा रस, वरण भात, कुरडई, पापड आणि भाजी.
7 जून 22चा व्हिडिओ आहे वाटतं.
आता पहिले आपण देवाला नैवेद्य दाखवून घेऊया, मग सगळेजण जेवायला बसू.
7 जून 22ला जेव्हा यूट्यूब स्टार्ट केलं होतं नवीन नवीनच, तेव्हा ना आम्हाला वेगळं बोलायचो आम्ही जरा. बुडबुड गागरी म्हण, बुबू गागरी. काल मी त्याला झोपताना गोष्ट सांगत होती ना बुडबुड गागरीची, मग तो पण मी म्हणायची बुडबुड गागरी, मी खीर खाल्ली असेल तर मी बुडेल, बुडबुड गागरी.
इकडे बघ.
कसं बुडबुड म्हणता येतं, गागरी काही म्हणता येत नाही अजून त्याला. आमच्याकडे आणलेलं आहे बेलफळ, पप्पांच्या मित्रांनी त्यांना दिलं होतं. आता हे बेलफळ पिकलेलं असल्याने ते खाली पडलं आणि फुटलेलं आहे. मात्र हे सगळं मला आता एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. आणि आईने ना मागच्या वेळेला याचं छान सरबत केलं होतं. सगळं बेलफळाचा गर एका ताटात काढून घेतला आहे बा. यात ना बिया आहेत. कोण आहे?
काय काय
काय हा ना.
बाय उगा दारू उघडून मला पाहावं लागलं ना. पण तिकडे बघ गाय येते बरं का तिकडून. तर नाही, मी नाही काही करणार, बिलकुल गाईला हाकलणार नाही, मी हाकलून द्यायचं. ती कुठं होती? तर यात खूप बिया आहे, त्या बिया मला आधी काढायच्या आहे. आणि हाय बघा, आणि फक्त गर जो आहे तो या न्यूट्रीलाईटच्या बॉटलमध्ये जी घासून वाळवून घेतली यात टाकायचं आहे. आणि नंतर यामध्ये साखर नाही, गूळ टाकायचा आहे आणि सरबतासाठी ते भरून ठेवायचं आहे. गर काढून झालेला आहे आणि आता पॅक बंद, यात गूळ वगैरे नंतर टाकेन. आणि बिया एवढं निघालं आहे, बिया काही रेषा रेषा त्या म्हणजे पितांना वगैरे चांगलं लागणार नाही म्हणून ते काढून ठेवलं आहे, पॅक करून ठेवून देते. हे पाय, याला ना असं वर करावं लागतं, म्हणजे ते व्यवस्थित लागले की दाबून द्यायचं. अशी मस्त भरून झाला घर. शंभू गेलेला आहे आजी आजोबांसोबत फिरायला. आता त्याला काय होऊन जातं, कळून जातं. आजी वेणीच घालत होती तेवढ्यात त्याला कळून गेलं की आत्ता आजी कुठेतरी जाते, त्यामुळे आजीला सोडायचंच नाही, आजीच्या मागेच राहायचं हे कळलं. शेवटी आजी म्हणे करून द्यायची तयारी, मी याला घेऊन जाते. आणि असं म्हणून मग आजी त्याला घेऊन गेलाय आणि ढोकळ्यांचा घाट घातलाय. माझे ढोकळे आतापर्यंत नेहमी चुकतच होते, मात्र आत्ता मी 2-3 दिवसाआधी केले, छान झाले. मग आज विचार केला परत की जोपर्यंत बरोबर येत नाही तोपर्यंत करतच राहायचं. तांदूळ सगळं मी वाटून ठेवलेलं होतं, त्यामुळे ते छान झालेलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला करायचे ढोकळे. मात्र आई पप्पा बाहेर गेले, शंभू बाहेर गेला, त्यामुळे मी राही थांबलेली आहे. सगळेजण आले की करूया. यावेळेला होप सो आपले ढोकळे नक्की छान होणार आणि मस्तच होणार, कारण मी काकू होते त्यावेळेला केलेले होते, ते खूप छान झालेले.
हो रे.
त्यामुळे एकदा जमले ना की करावंसं वाटतं, नाही तर मग सारखं तेच असतं, नाही जमले तर नाही जमले तर ढोकळे.
आता ते मध्ये जाता ग बाहेर.
नाही नाही, मी काकूला खाऊ घातले बेटा, आत्ता काकूंना खाऊ घातले.
किंवा आम्ही काकूंनी एक्सपेरिमेंट केले आणि त्यांना त्यांच्यावर झालेलं आहे, आमच्यावरच बाकी आहे, त्यांच्यावर तो यशस्वी झाला असेल.
तुमचा अरे होय हो मान
बापरे.
हो मान हो मान,
हो.
जर चांगले झाले होणारच आहे ते, कळलं ना, होते. तू फक्त खायचं काम कर तोपर्यंत, नो कमेंट.
आशा माणसाने आशा ठेवावी, ते त्याच्याकडे पाहूनच मला असं झालेलं आहे की काय पदार्थ बनतोय आणि काय नाही आता.
नाही झाले ना तर तुला मी त्याचे डोसे करून खाऊ घालेन.
अरे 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 ए.
पण मला गॅरंटी आहे, कारण मी केले होते त्यावेळेला छान झाले होते, त्यामुळे चांगलेच होणार. कढई आता प्री हीट होण्यासाठी ठेवलेली आहे आणि म्हटलं चला ढोकळा करूया, कारण आई पप्पा आणि शंभू येईपर्यंत तयार तर पाहिजे. सो हे बघा मस्त झालेलं आहे. आता यामध्ये हळद, मीठ आणि या सगळ्या गोष्टी टाकते. अगदी सोडासुद्धा टाकण्याची काहीच गरज वाटत नाही मला तरी, इतकं छान झालं आहे ते. सुद्धा आपली छान प्री हीट झालेली आहे. आता त्यात आपल्याला हे ठेवायचे भांडं आणि मग म्हणायचं आहे गजानन महाराज की जय. आपला ढोकळा छान होणार. 10 मिनटं ठेवलं आहे, ढोकळा असा झालेला आहे. आता चेक करायची वेळ आहे की परफेक्ट झाला आहे की नाही, मधून शिजला आहे की नाही, आता ही बघण्याची वेळ आली आहे. वाव, परफेक्टली छान शिजलेला आहे. आणि पुन्हा झाकण ठेवून देते आणि आणखीन थोडा वेळ वाफ येऊ देते. हॅपी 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 ढोकळा मस्त झालेला आहे. डिडिंग डिडिंग. सेकंड वेळा प्लॅन खूप मस्त झालेला आहे आजचा. मी काय माहिती का या लोकांना सांगितलं नाही, हे सगळे गावाला गेले होते ना, हाच विचार होता. सगळ्यात पहिले मी करून पाहिला, काकू आणि स्वप्नील दादा होते त्यावेळा. म्हटलं आपण करून बघूया कसं होतं काय होतं. आणि म्हटलं जर आपण आत्ताच यांना सांगून दिलं की माझा ढोकळा खूप छान झालेला आहे. आता हिस्ट्री हीच आहे की याआधी जेव्हाही केलेला आहे तेव्हा तो ढोकळा फसलेलाच आहे आणि आजूबाजूने तो वर येतो पण मधल्या साईडने तो खाली बसत होता, त्यामुळे ते काही चुकीचं नाही आहे. मात्र आता करताना ढोकळा परफेक्टली छान झालेला आहे. तो दिसायला खूप सुंदर दिसतो आहे, खाल्ल्यावर त्याची चव कळेल, पण पाहून खुश आहे की वा वा वा. म्हणून फिंगर क्रॉस जे केले होते. ये ती मनी आलेली आहे भूर जाऊन. आता ती काय खाणार आहे? ढोकळा. काय खाणार आहे? देणार आहे. आधी ढोकळा म्हणून दाखव. ढोकळा तू आके तो देख. इकडे इकडे
चांगले झाले,
मोठ्याने जरा.
दिसायला चांगले झाले, चवीला बघूयात.
<laughs> सो गाईज ढोकळे झालेले आहेत आणि हे बघा असे छान हे ढोकळे झालेले. आता मात्र यांना मला जरा फोडणी द्यायची करायची राहून गेली आहे. म्हटलं जेवताना करू, कारण आई बाप्पाची बराच वेळ वाट बघितली, त्यांना यायला उशीर झाला. आणि मग आता यांना फोडणी देते. स्वयंपाक तयार आहे, पोळ्या करून झाल्या आहे माझ्या. आणि आबोलीने केली ही ढोकळ्याची भाजी. अशी सो गाईज चला ढोकळे तयार झालेले आहे. चला ढोकळे आपले तयार झालेले आहेत. त्याच्यावरती काय म्हणता फोडणी पण टाकून झाली. इथे चाललेलं आहे सॅलड तयार करणं, मम्मम करायला.
जेवायला जेवायला. हां असं. सो गाईज, आमचं चाललेलं आहे जेवण करून झालं आहे, ढोकळे छान झाले, खाऊन झालेले आहेत. शंभू, तू ढोकळा खाल्ला का? हां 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 हो, TV बघायचा आहे त्याला. सो मी त्याचं गाणं थांबवलं आहे ना. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. उद्या आमच्याकडे आहे माघ महिन्याचा कुळाचार. सो उद्या मस्त मस्त आवपोळी करणार आहे, पुरणपोळी, वडे, भजे सगळं राहील. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.